हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. साडी हा एव्हरग्रीन असा आउटफिट आहे. तरुणी असो वा वयोवृद्ध स्त्रिया, सर्वांच्या सौंदर्यात भर घालण्याचे काम ही साडी करते. कोणत्याही ऑकेजनमध्ये, ऑफिसमध्ये, लग्नात, प्रोग्रॅमला साडी नेसून जाता येते. साड्यांचे अनेक प्रकार आहेत आणि प्रत्येक साडीची खास ओळख आहे आणि डिझाईन आहे. सध्या साड्यांच्या डिझाईनप्रमाणे साड्यांच्या फॅब्रिकमध्येही नवनवीन प्रकार येत आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या लिनन साडीचे नवीन आणि फॅन्सी डिझायनर पॅटर्न पाहूयात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा ब्युटिफुल डिझायनर एम्ब्रॉयडरी वर्कच्या लिनन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. यामध्ये अनेक प्रकारचे रंग पर्याय उपलब्ध आहेत, जे तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाईट किंवा ब्राईट रंग निवडू शकता. प्रोफेशनल, ट्रेडिशनल, ऑफिस असो वा पार्टी, अनेक प्रोग्रॅमसाठी लिनन साडी हा उत्तम पर्याय आहे. पारंपरिक आणि स्टायलिश दिसण्यासाठी तुम्ही अशा कॉटन लिनन साड्या नक्कीच ट्राय करू शकता. या साडीवर मल्टी कलर एम्ब्रॉयडरी वर्क केलेले असल्याने या साड्या अधिकच आकर्षक आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. सिल्वर जरी बॉर्डर वर्कमध्ये या साड्या अधिकच ग्लॅमरस वाटतात. या साडीची किंमत 1400 रुपये आहे. परफेक्ट असा कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशनमध्ये ब्लाऊज पीसही दिलेला आहे, जो साडीवर खूपच खुलून दिसेल. या साडीची किंमत 1400 रुपये आहे. लिननच्या अशा डिजिटल फ्लावर प्रिंटेड साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. सेल्फ बॉर्डर वर्कमध्ये या साड्या खूपच क्लासी आणि रॉयल वाटतात. पाहता क्षणी घ्याव्याशा वाटतील अशा ब्युटिफुल इंग्लिश कलरमध्ये या साड्या आहेत. या साड्या आरामदायी आहेत आणि नेसल्यानंतर मॉडर्नही दिसतात. हाय क्लास आणि रॉयल दिसण्यासाठी तुम्ही लिनन साडीचा हा ट्रेंडिंग पॅटर्न नक्कीच ट्राय करू शकता. जर तुम्हाला लिनन साडीमध्ये फॅन्सी आणि डिझायनर पॅटर्न हवा असेल तर तुम्ही अशा fashionable elegant flower border printed वर्कच्या लहरिया embroidery वर्कच्या डिझायनर साड्या नक्कीच ट्राय करू शकता. संपूर्ण साडी ही लहरिया एम्ब्रॉयडरी पॅटर्नमध्ये असल्याने या साड्या युनिक आणि खूपच खास वाटतात. या साडीवर साडीला रनिंग प्रिंटेड ब्लाऊज पीसही मिळतो. सणावारात, कार्यक्रमामध्ये नेसण्यासाठी लिनन साडीचा हा बेस्ट ऑप्शन तुम्ही नक्की ट्राय करू शकता. कॉटन हे फॅब्रिक असे आहे जे स्किन फ्रेंडली असून सर्व ऋतूमध्ये घातल्यानंतर आराम मिळतो. या लिनन साड्या सर्वोत्तम फॅब्रिकमध्ये आणि आकर्षक लुकच्या फ्युजनमध्ये असल्याने कम्फर्ट आणि लुक दोन्ही तुम्हाला या साडीमध्ये अनुभवता येतो. आरामदायी आणि तितक्या स्टायलिश लुकच्या या साड्या नेसल्यानंतर तुम्ही खूपच सुंदर दिसणार आहात, यात काही शंका नाही. जर तुम्ही अजून एकही लिनन साडी खरेदी केलेली नसाल तर अशा एका ट्रेंडिंग पॅटर्नच्या साडीमध्ये तुम्ही नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. मैत्रिणींनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या कडा बँगलचे लेटेस्ट डिझाईन पाहिले. तो व्हिडिओ जर अजूनपर्यंत तुम्ही पाहिला नसेल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्कीच पाहू शकता.
तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.